नमस्कार, सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला माहित आहे, महानगरपालिका निवडणूक आता काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक एकोणीस मधील युवा स्वाभिमान पार्टीचे उमेदवार जोडलेले आहेत. नेमके कोणते विकास कामाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीला ते समोर जातात, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. नमस्कार भाऊ, सिटी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी चालू आहे निवडणुकीची आणि काय विशेष मुद्दे आहे आपल्या या प्रभागाबद्दल?
नमस्कार.
साईनगर प्रभागात बरेचसे मुद्दे जे आहेत हे आमदार रविभाऊ राणा यांच्या निधीमधनं, नवनीतजी राणा यांच्या पाठबळाने आम्ही भरपूर मार्गी लावलेले आहेत. परंतु काही मुद्दे अजूनही शिल्लक आहे, जसे पोलीस स्टेशन, सिटी बस, पिण्याकरिता पाण्याची पाईपलाईन किंवा पाण्याची टाकी, इलेक्ट्रिक कंजेशन जास्त झाल्यामुळं डीपी, पण हे आम्ही येणाऱ्या काहीच दिवसात पूर्णत्वास नेऊ अशी आम्हाला एक अपेक्षा आहे.
आपण सुद्धा सांगाल, आपला परिचय द्याल सर्वात पहिलं.
मी उदय गुलाबराव पर्वतकर, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, पक्षाशी बऱ्याच वर्षात जुळून आहे आणि या परिसरामध्ये ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस अनेक प्रश्न या ठिकाणी लोकांच्या तोंडून ऐकले. त्याच्यामध्ये रोड नाल्या तर आहेतच, पण एक विषय जो होता तो ज्येष्ठ नागरिकांचा जो होता, ज्याच्यावरती मी थोडंसं फोकस करणार आहे की ज्येष्ठ नागरिक जे आहेत या परिसरामध्ये खूप आहेत. मी ज्यावेळेस प्रत्येक घरी फिरलो तर घरा दोन घरांमागे एक ज्येष्ठ नागरिक आणि त्यांच्या मुलं कुठेतरी बाहेर गेलेले आहेत आणि त्यांच्या त्यांना सपोर्ट मिळत नाही ज्या पद्धतीने मेडिकल इश्यू असो किंवा ट्रान्सपोर्टिंगचा इश्यू असो, तर तो सोडवायचा मी प्रयत्न करेन. आणि बाकीचे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत, स्वच्छतेचे आहेत, रोडचे आहेत, नाल्यांचे आहेत आणि एरिया खूप मोठा आहे, साईनगर प्रभाग फार मोठा आहे क्षेत्रफळामध्ये, त्याच्यामुळे कामं भरपूर आहेत करतो म्हटलं तर त्याचा विचार आम्ही करू आणि काम सुद्धा करू. आणि आमदार रवी राणा यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण काम या ठिकाणी करू.
आता आपला परिचय द्याल आणि का कोण कुठल्या प्रकारचे विकास कामाचे मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीला समोर जात आहे?
नमस्कार, मी गौरी अमोल इंगळे. अ, सर्वप्रथम तर मी एक महिला आहे आणि मी जेव्हा प्रचाराला निघाली तेव्हा महिलांच्या समस्या ज्या आहे की नालीची समस्या आणि कचऱ्याची, ही सर्वप्रथम त्यांनी पहिले तीच आहे की बा आमचा जो परिसर आहे तो स्वच्छ व्हायला पाहिजे आणि मी त्या दृष्टीने पहिले सुरुवात त्याच्यापासूनच करेल आणि मग हळूहळू ज्या सुविधा आहे किंवा जे बगीचा आहे, छोटे मुलं खेळतात आहे, गार्डन म्हटलेलं आहे किंवा खेळणे म्हटलेलं आहे आणि ज्या महिला आहेत त्या एकत्र येऊन त्यांचे विचार मत मांडणं एक प्लॅटफॉर्म तयार करायची अशी माझी अपेक्षा आहे आणि ती पुढे करू आम्ही असं वाटतं.
भाऊ काय सांगाल, आता आपला प्रभाग दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. एकंदरीत बघितलं तर अकोली परिसरामध्ये आपला मोठ्या प्रमाणात प्रभाग वाढतोय आणि तेथील नागरिकांच्या सुद्धा सोयी सुविधांसाठी काय आपला प्रयत्न राहील?
अकोली परिसर आणि माढा परिसरासाठी आम्ही त्या एरियात असलेले जे नागरिक आहेत त्यांना आरोग्य या दृष्टिकोनातून आम्ही तिथे जो दवाखाना आधी फक्त दहा बाय दहा रूमचा होता तो दवाखाना आम्ही जवळपास चाळीस बाय वीस इतका मोठा हॉल करून त्यात महानगरपालिकेचे जितकी मोठी यंत्रणा आहे, डॉक्टर्स, औषधे, नर्स हे सगळे तिथं सुरू केलेली आहे, जेणेकरून त्या परिसरात नागरिकांना दवाखान्याची सुविधा झाली. दुसरं, त्या एरियात हातमजूर वर्ग किंवा कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, ज्यात महिला मोठ्या प्रमाणात आहे. त्या बचत गटाच्या माध्यमातून स्वतः सक्षमीकरणासाठी आमदार रविभाऊ राणा यांच्या फंडातनं आम्ही अकोली गावाला लागून असलेल्याच एका ओपन स्पेसमध्ये महिलांसाठी जिल्ह्यात पहिल्यांदा महिला बचत गट भवन निर्मितीचं सुरू काम सुरुवात केलेलं आहे, जेणेकरून महिलाला तिथं आपले उद्योग किंवा घरी बोललेले बनवलेले बचत गटाच्या माध्यमातले प्रोडक्ट विकून आपला उदरनिर्वाह छान प्रकारे करता येईल.
भाऊ, आपण काय सांगाल, आतापर्यंत आपल्या प्रभागासाठी काय विकास कामं केले असतील आपण?
विकास कामं जी आहे, मी जनरली समाजामध्ये होतो, समाजकार्यामध्ये होतो. विकास कामामध्ये पक्षांशी जरी जुळलो असलो तरी फार काही विकास कामं माझ्या पद्धतीने झालेली नाही आहेत माझ्या हातून. पण जे समाजकार्य आहे ते बऱ्याच प्रमाणात झालेलं आहे. त्या पद्धतीचे कामं मी पुढे सुद्धा करणारच आहे. आणि राहिली गोष्ट आता पक्ष इथली वार्डामधली, प्रभागामधली जी आहे, प्रभागामध्ये ज्या ज्या अडचणी लोकच्या माध्यमातून जाणून घेऊ आणि मग त्या पद्धतीने त्याच्यावरती आपण कारवाई करता येईल आपल्याला.
आता आपण एक महिला आहात, महिला सक्षमीकरणासाठी काय नवीन पाऊल राहील आपलं?
महिला सक्षमीकरणासाठी सुरुवात तर मी हे करेल की ज्या महिला आहेत त्यांना एकत्र घेऊन त्यांच्या समस्या आहे की महिन्यातून एकदा, महिन्यातून तर जमणार नाही पण दोन तीन महिन्यातून प्रत्येक एरियातल्या महिलांना एकत्रित करून त्यांच्या समस्या जाणून त्याचे निराकरण करण्याचा प्रयत्न नक्की करेल.
भाऊ, एकंदरीत पाहिलं तर सध्या बेरोजगारीचा सर्वात मोठा प्रश्न आहे, त्याकरिता काय प्रयत्न राहील आपला?
बे बेरोजगारी संदर्भाचं आमच्या डोक्यात जे माननीय खासदार नवनीत राणा यांनी जे I T park वगैरे सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं मागच्या त्यांच्या कारकिर्दीत सँक्शन झालं होतं, ते आमच्या अकोली गावाच्या मग लोणटेक जे शेतशिवार आहे तिथंच ते होणार होतं. त्यानंतर Nandgaon Peth M I D C तिथल्या कामगारांना कर्मचाऱ्यांना जाता यावं म्हणून आम्ही मेट्रोचा एक प्रोजेक्ट हातीशी घेत घेतला होता, जेणेकरून सेंटरना तो मेट्रो जर इथं सँक्शन केली असती तर इथून नांदगाव पेठ एम I D सीपर्यंत आपल्या इथल्या स्थानिक लोकांना नागरिकांना येणं जाता आलं असतं. पण साईनगरातल्या काही भाजपाच्याच लोकांनी त्यांच्या विरोधात काम करत असल्यामुळं त्यांचा पराभव झाला, काही थोडा पराभव झाला. तो पराभव झाला असल्यामुळंच मी त्यांच्या विरोधात इथं उभा आहे. ज्यांनी लोकसभेत आमचा विरोध केला त्यांच्या विरोधात आम्ही आता इथं उभा आहे, जेणेकरून साईनगरच्या जनतेची जी मागणी आहे माझ्या प्रमाणात मोठ्या या प्रमाणात महिला आहे, ह्या महिला अशामुळे आहे की ज्यांनी लोकसभेत नवनीतजींचा पराभव केला त्यांचा पराभव करण्यासाठी साईनगर नागरिक आता सज्ज आहे.
भाऊ, काय सांगाल, आपण जर पाहिलं तर आता एक railway station, Akoli railway station आपल्या प्रभागात येतं, त्या परिसराचं डेव्हलपमेंट करण्यासाठी काही विशेष, कारण बाहेर जिल्ह्यातले नागरिक आपल्या जिल्ह्यात येणार, कशा पद्धतीचं राहील, कुठल्या प्रभागात होणार आहे?
साईनगरला जे अकोली रेल्वे स्टेशन आहे, अकोली रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता जो आहे तो सातुर्णातून जातो, जो डी पी एस समोरचा डी पी रोड आहे तो आमचा डी पी रोड सुरू आहे.
बरोबर.
तिथून जे रेल्वे स्टेशनला जाणारा रस्ता आहे तो आता लहान रस्ता आहे साडेतीन मीटरचा, तो आम्ही नगरोत्थानमध्ये सँक्शन करून तो आता लगेच जेव्हा डी पी एसचा रोड कंप्लीट होईल तिथून तो तो स्टेशनपर्यंत जाईल बारा मीटरचा कॉन्क्रीट रोड. तो माझी सँक्शन कॉपी मी तुम्हाला दाखवू शकतो. कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता कोणाची असे नुसतं प्रस्तावित करा असे एन्डॉर्समेंट असलेले लेटर न दाखवता माझ्यापाशी सँक्शन कॉपी आहे, ते तुम्हाला दाखवू शकतो. स्टेशनचा आतमधला जो प्रिमायसेस आहे हा रेल्वेचा प्रिमायसेस राहते, तिथं आमची इच्छा असूनही आम्ही तिथं फंड टाकू शकत नाही. तरीसुद्धा स्टेशनवर जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांकरिता स्टेशनच्याच बाहेर आम्ही आमदार रवी राणा साहेबांच्या फंडातनं एक नानानी स्पॉट तयार केला आहे, जेणेकरून तिथं नागरिकांना व्यवस्थित बसून आपल्या संध्याकाळचा वेळ स्पेंड करता येईल.
आपल्या तिघांना सुद्धा एक प्रश्न विचारतो, जर आपण निवडून आला तर आपल्या प्रभागाकरिता सर्वात पहिलं काम का राहील आपलं?
मी जर निवडून आलो तर सगळ्यात आधी महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित असलेली पोलीस स्टेशनची जी फाईल आहे ते पोलीस स्टेशनची फाईल याच्यासाठी प्रलंबित आहे का पोलीस स्टेशन व्हायसाठी जे त्यांचे निकष आहेत क्राईम लेवलचे, ते क्राईम लेवलचे निकष इथं आहे नाही म्हणून इथं पोलीस स्टेशन होत नाही आहे. पण तरी सन्मान्य देवेंद्र साहेब यांना आम्ही विनंती करून रविभाऊ रविभाऊ राणा यांच्या माध्यमातून विनंती करून इथं पोलीस स्टेशन जर झालं तर त्या त्या अनुषंगानं साईनगरच्या लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथं हे मोठं पाऊल राहील.
काय सांगाल आपण?
या परिसरामध्ये असलेली जी काही अडचणी आहेत त्या अडचणींना दूर करायचा प्रयत्न आम्ही करू आणि नुसतं प्रयत्नच नाही करू तर त्या संपूर्ण दूर करू. अडचणी ज्या अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी आहेत या ठिकाणी, कोणी कुत्र्यांच्या समस्या सांगतात, ज्यावेळेस आम्ही आता बाहेर फिरलो होतो मोकाट कुत्र्यांचा एक विषय निघाला होता, तर त्याच्यावर सुद्धा आम्हाला काम करता येईल.
बरोबर.
महानगरपालिकेच्या माध्यमातून त्याच्यावरती काय काम करता येईल ते सुद्धा आम्ही करू. मोकाट जनावरांचा प्रश्न आलेला आहे एक समोर, रोड नाले हे कॉमन झालेले आहेत. कचऱ्यांचा विल्हेवाट लावायसाठी कंटेनर जे जातात ते कंटेनर सगळे फुटलेले रस्त्यावर सांडत जातं कचरा, लोकांच्या अंगावरती जातो, त्यांना घाण वास येतो. तर त्याच्यावरती सुद्धा आम्ही नवीन काहीतरी शक्कल लढवू, काहीतरी प्रयत्न करू किंवा जे ज्या पद्धतीने त्या सिच्युएशन काय आहे ती त्या पद्धतीने आम्ही तिथले पाऊल उचलत जाऊ.
भाऊ, आपण एकंदरीत पाहिलं तर आपला जो प्रभागातला रस्ता आहे तो भातकुली रस्त्याला मिळतो, मात्र दुसरीकडे जो रस्ता बंद आहे त्याच्यामुळे वाहतूक करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन होतोय. काय सांगाल याबाबत?
आमचा जो साईनगरचा अकलूज रोडचा डीपी रोड सुरू आहे, हा डीपी रोड आम्ही चांदोरी टी पॉईंटपर्यंत म्हणजे जवळपास मनपा हद्द जिल्हे म्हणतात, मनपा हद्दीपर्यंत आम्ही नेतो आहे.
बरोबर. हम्म हम्म.
त्यासाठी त्या याच्यात येणारे सगळे जितके मोठे झाडं वगैरे त्याचे परमिशन शासकीय नियमानुसार आम्ही न्यायचा प्रयत्न करतो आणि ते आम्ही घेऊन जातोय. आता
एक आपला शेवटचा प्रश्न राहील आपल्याला, अं, अमरावती महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकोणीस क्रमांकाचा हा जो प्रभाग आहे हा सर्वात चर्चेचा ठरला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचं नागरिकांचं अपेक्षा आहेत आपल्याकडून किंवा कशा पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला मिळतोय नागरिकांकडून?
गेल्या नऊ वर्षापासनं मागच्या दोन हजार सतराच्या मनपाच्या निवडणुकीत मी फार थोड्या थोडक्या मतानं पराभूत झालो होतो. त्यानंतर मी एकही दिवस घरी शांत न बसता नागरिकांचे, महिलांचे, जसं डिजिटल लायब्ररीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे, ज्येष्ठ नागरिकांचे, ज्येष्ठ नागरिक भवन हे प्रिमायसेस व्यवस्थित करून त्यांचे, अशा अनेक नागरिकांचे मी समस्या दूर केल्या, त्यांच्या सुखादुःखात सोबत राहिलो, जनतेच्या सोबत राहिलो. त्यामुळे लोकांचा मला भरभरून प्रतिसाद आहे. भरभरून प्रतिसाद असल्यामुळे काय झालं का जे माझे अपोनंट आहे यांनी माझ्या मुळात फॉर्मवरच ऑब्जेक्शन घेतलं की तू हे सगळं देशाने महाराष्ट्राने, विदर्भाने, अमरावती शहरानं बघितलं, एका स्वाभिमानच्या लहानशा कार्यकर्त्याच्या विरोधात जो आपल्याला फार मोठा भाजपाचा नेता म्हणून घेतो, अशा माणसानं मोठ्या प्रमाणात ऑब्जेक्शन टाकून माझा फॉर्मच अपात्र व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणात धडपड केली. याच्यावरून तुमचं असं लक्षात येईल की माझी या परिसरात या नागरिकांमध्ये काय ग्रॅव्हिटी आहे.
नक्कीच प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्व युवा स्वाभिमान पार्टीचे उमेदवार आपल्याशी जोडले होते. अनेक विकास कामाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीला ते समोर जाणार आहे असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आलं आहे.